करते. तर आता दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण या प्रश्नावरून आत्तापासूनच महाविकास आघाडीत जुंपली आहे. तर ईशान्य मुंबईतही उमेदवारीचं तिकीट मिळवण्यासाठी शड्डू ठोकला जातोय. महाविकास आघाडीत कोण कुणावर शड्डू ठोकतंय आणि कोण तिकिटासाठी सेटिंग लावतंय, बघूया याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट.
महाविकास आघाडीत जागा वाटपावरून खडाजंगी. दक्षिण मुंबई कुणाची? उत्तर सापडेना. ईशान्य मुंबईसाठी दावे प्रतिदाव्याची टिकटिक. बावीस जानेवारी नंतर लोकसभेचं बिगुल कधीही वाजू शकतं, मात्र बिगुलापूर्वी जागा वाटपावरून सुरू झालेला खडखडाट कानावर पडतोय. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असेल तर दक्षिण मुंबई ही त्या राजधानीची तिजोरी म्हणावी लागेल आणि या तिजोरीचा राजकीय रखवालदार होण्यासाठी काँग्रेस आणि Thackeray ंच्या शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. Thackeray ंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत हे दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार, मात्र काँग्रेसच्या मिलिंद देवरांनी एक व्हिडिओ व्हायरल केला आणि या व्हिडिओ नंतर Thackeray ंच्या शिवसेनेलाही उत्तर द्यावंच लागलं.
दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, MVA साठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.
दक्षिण मुंबईची जागा ही शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्या जागेचं प्रतिनिधित्व करतात गेल्या दोन टर्मपासून. गेले दहा वर्ष ती जागा शिवसेना लढते आणि जिंकते, हे आपल्याला माहीत असेल.
दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईत अरविंद सावंत चार लाख एकवीस हजार नऊशे सदोतीस मतांसह विजयी झाले होते, तर काँग्रेसचे मिलिंद देवरा हे तीन लाख एकवीस हजार आठशे सत्तर मतांसह दुसऱ्या स्थानावर होते. मंगळवारी होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा होणार आहे, म्हणूनच शरद पवारांनी तातडीनं महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि या बैठकीत ईशान्य मुंबईवरून नाट्य रंगलंय.
हाँ बोलिए. दादा चला ये निघा. आधार है. हे चला निघा इथं.
राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर Sharad Pawar गटाच्या मुंबई अध्यक्ष झालेल्या राखी जाधव यांचे कार्यकर्ते ईशान्य मुंबईसाठी इच्छुक आहेत. मात्र राष्ट्रवादीतून Thackeray ंच्या शिवसेनेत आलेले संजय दीना पाटील यांना देखील याच जागेचा शब्द दिल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे युवकचे कार्याध्यक्ष नितीन देशमुख यांनी दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी मागणी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असं हे कुठल्याही प्रकारचा गट आता सध्या नाही आहे.
हे आपल्या पहिले तर मी आपल्याला हे करेक्ट करते. बाकी दुसरं जे आपलं म्हणणं आहे की हा मतदारसंघ नाही पण दुसरा मतदारसंघ मागायला पाहिजे, तर प्रत्येक कार्यकर्त्याला आज तितका अधिकार माननीय पवार साहेबांनी दिलेला आहे आणि त्या अधिकाराने तो व्यक्त झालेला आहे, म्हणून त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद हा कार्यकर्त्यांमध्ये आहे असं मला काही वाटत नाही.
दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत ईशान्य मुंबईत भाजपचे मनोज कोटक पाच लाखांपेक्षा जास्त मतं मिळवत विजयी झाले, तर संजय दीना पाटील यांना दोन लाख पंच्याऐंशी हजार एकशे आठ मतांपर्यंतच मजल मारता आली. चारशेहून अधिक जागा जिंकत पुन्हा मोदींना पंतप्रधानपदी विराजमान करण्याचा निर्धार भाजप प्रणित महायुतीनं सोडलाय. भाजपला बहुमतापासून दूर ठेवण्यासाठी प्रत्येक जागेसंदर्भात मविआला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे. मात्र जागा वाटपावरूनच मविआत अशीच बिघाडी होणार असेल तर लोकसभेच्या निकालाचं भाकीत सांगण्यासाठी राजकीय पंडिताची गरज भासणार नाही. Bureau report, Pudhari news, Mumbai.